नमस्कार, मी आचल आणि तुम्ही बघताय लोकवाहिनी न्यूज चॅनलचं महाराष्ट्र टॉप टेन हे बातमीपत्र. एक धावता आढावा घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्यांचा. चिपळूणमध्ये कर्ज वसुलीच्या ओळखीतून अल्पवयीन मुलीवर अत्याचार, पोस्को अंतर्गत गुन्हा दाखल, मायक्रो फायनान्स कंपनीच्या कर्मचाऱ्याला अटक. दिवाळीचा अवास्तव खर्च टाळून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत करावी, मंत्री गिरीश महाजनांचं वक्तव्य. सिंधुदुर्ग स्टेशनवर थांबणार लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्या, एर्नाकुलम हजरत निजामुद्दीन एक्सप्रेस आणि गांधीधाम नागरकोईल एक्सप्रेस यांचा समावेश. वेल्डिंग करताना ऑइल टँकरचा भीषण स्फोट, वाळूज औद्योगिक क्षेत्रातील घटना, एक ठार एक जण जखमी. अर्धापूर तालुक्यातील चेनापूर गावात साठ ते सत्तर जणांना विषबाधा, सर्वांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती. नागपूरमध्ये चार वर्षीय मुलाला स्कूल बसची धडक, घटनेत कळमेश्वर मधील चिमुकल्याचा मृत्यू. समृद्धी महामार्गावर भीषण अपघात, तीन मृत्यू तर तीन लोक जखमी. साई संस्थांच्या सत्तेचाळीस अधिकारी कर्मचाऱ्यांवर अपहाराचा गुन्हा दाखल, आरोपींना समन्स. नांदेड जिल्ह्यात विहिरीच्या पाण्यातून विषबाधा, आरोग्य पथकानं गावात तातडीनं मदतीसाठी ठोकला तड. आणि अस्तंबा यात्रेवरून परत येणाऱ्या भाविकांच्या पिकअप गाडीला अपघात, सहा ठार, दहाहून अधिक लोक गंभीर जखमी. आणि यासह बातमीपत्रात वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत रहा लोकवाहिनी न्यूज चॅनल. नमस्कार.